नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण अनेक वचन करताना आपला नेहमी काही अ, गोष्टींमध्ये आपला गोंधळ होतो, तेच आपल्याला आज या सेशनमधून तो गोंधळ आपल्याला क्लिअर करायचा. म्हणजे आपण काय करतो की चुका करतो. जसं की पहा, अ, काही काही वेळेला आपण अ, नामाच्या शेवटी जर वाय असेल तर आपण तिथं काय करतो, एस लावतो किंवा ई एस करतो. मग ते का होतं, कसं काय होतं, हेच आपण आज कन्सेप्ट क्लिअर करून घेणार आहोत. पहा, लेक्चर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, मगच तुमच्या लक्षात येऊन जाईल, राईट. आणि ह्याच्यामध्ये सगळं कसे नियम दिलेले, नियम वाईज तुम्हाला ते चेंजेस करायचे. आता जसं की पहा, पहिलं जे आहे तुम्हाला त्यासाठी आधी काही गोष्टी माहिती असणं गरजेचे आहे. बघा, पहिले जे आहे इंग्रजी मुळाक्षर म्हणजे काय, इंग्रजी मुळाक्षर म्हणजे काय, English अल्फाबेट्स. जसे आपले मराठीतली मुळाक्षर आहेत काय, जसे की बघा मराठीतली मुळाक्षर काय आहे तुमचं, अ, आ, नंतर ई, हे तुमचे काय आहे तेवढे, अ, ह्याच्या पुढे पण आहेत, ते तुमचे काय व्यंज, अ, स्वर आहेत, राईट. आणि क ते ज्ञ पर्यंत हे काय तुमचे व्यंजन आहेत, राईट. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे की मराठीतील स्वर किती आहेत आणि मराठीतील व्यंजन किती आहे, हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. पण आता मी तुम्हाला English मधलं सांगतो. बघा, इंग्रजीची मुळाक्षर किती आहेत, सव्वीस. काय इंग्रजीची मुळाक्षर आहेत सव्वीस. बघा, त्यापूर्वी तुम्हाला एक सांगायचंय, आपली ही मातृभाषा आहे, मातृभाषेविषयी तुम्हाला अभिमान असलाच पाहिजे आणि त्याविषयी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. इंग्रजी भाषा ही द्वितीय भाषा आहे, त्याच्यामुळं तिला फक्त आपल्याला कामासाठीच वापरायचं आहे. बघा, इंग्रजी मुळाक्षर किती आहेत, सव्वीस. आता ह्याच्यातनं जसं मी तुम्हाला म्हणलं की मराठीमध्ये स्वर हे आहेत आणि क ते ज्ञ पर्यंत हे व्यंजन. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा, स्वर म्हणजे काय, वॉवल्स, बरोबर. किती आहेत, पाच. कोणते कोणते बघा, ए, I, O, U आणि ई, हे काय तुमचे पाच स्वर आहेत. आता ह्या सव्वीस मधून पाच गेले तर उरले किती, एकवीस. एकवीस काय आहेत हे तुमचे व्यंजन, म्हणजेच त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात, कॉन्सोनंट्स. लक्षात ठेवा, हे तुम्हाला हे एकदम बेसिक आहे, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ह्याच्यावरच तुमचे काही कन्सेप्ट पुढं आधारलेली आहेत. ह्याच्याशिवाय तुमचा पुढचा जो असेल काही नियम वगैरे काय असेल त्या ह्याच्यावरच डिपेंड आहे, त्यामुळे हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. इंग्रजीतील मुळाक्षर किती आहेत, पाच, ए, I, O, U, E. ह्यांना सोडून जे उरतात म्हणजे एकवीस, ते काय आहेत तुमचे कॉन्सोनंट. बघा, हे क्लिअर झालं. आता आपण नियम पाहू. आता अनेक वचन करताना बघा, पहिला जो नियम आहे याचा, तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की वायच्या आधी शब्द, बघा पहिला नियम वायच्या सॉरी वाय साठीचा नियम, वाय साठीचा. आता याच्यामध्ये दोन नियम आहेत, राईट. वायच्या आधी जर व्यंजन असेल तर काय करायचं आणि वायच्या आधी जर स्वर असेल तर काय करायचं. बघा, ज्या नामाच्या शेवटी वाय असेल, काय, जसं की बघा मी बॉय घेतलं, आता बॉय काय आहे तुमचं नाम आहे, राईट. बघा हे जे सगळे चेंजेस कशात होतात, एक तर क्रियापदामध्ये होतात आणि दुसरं म्हणजे नावांमध्ये होतात. बघा आता बॉय हे तुमचं नाम आहे, बरोबर. आता ह्याचा एंड कशाने झालाय, वायने झालाय, बरोबर. मग त्याआधी तुम्हाला काय पाहिजे की वायच्या आधी स्वर आले का व्यंजन आले ते पाहिजे. बघा वायच्या आधी काय आले, ओ आहे का, आहे. म्हणजे काय झालं तुमचं, हे काय झालं, हे तुमचं झालं वॉवल्स. तर मग वॉवल्सचा नियम काय, बघा vowels plus Y add S, म्हणजे वॉवलच्या आधी सॉरी वायच्या आधी जर वॉवल्स असेल तर डायरेक्टली काय करायचं तुम्हाला, ह्याचं अनेक वचन करताना डायरेक्टली एस वापरायचंय. काय, डायरेक्टली एस वापरायचंय. नंतरच पहा, बघा नंतरच आहे की वायच्या आधी काय आले, ई आहे का याच्यात, आहे. याच्यामध्ये आहे, हे कन्फर्म करून घ्या वॉवल आहे का कन्सोनंट आहे. जर हे कन्फर्म नाही केलं आणि तुम्ही अंदाज म्हणजे एस ई एस लावत गेले ते चुकून जाणार. ओके, बघा वायच्या आधी काय आले, ई, तर मग तुम्हाला काय वापरायचे, नियम काय म्हणतो, वॉवल प्लस वाय असेल तर काय वापरायचंय, एस. काय, कीज. आलं लक्षात. नंतर बघा नंतरचा डे काय आले, ए आले, बट डायरेक्टली एस वापरा म्हणजे डेज. हे कशावर ठरवायचं, वायच्या आधी जो शब्द म्हणजे मुळाक्षर आले त्याच्यावर ठरवायचं की जे की ते कन्सोनंट आहे का वॉवल आहे, बरोबर. आता ह्याच्यानंतरचा दुसरा नियम आहे ह्याचा वाय साठीचाच, बघा तो पण ह्याच्यावरच डिपेंड आहे. बघा तुम्हाला काय करायचंय, जर कॉन्सोनंट प्लस वाय, जर वायच्या आधी जर कन्सोनंट आले तर मग चेंजेस काय करायचे, काय वायच्या आधी जर कन्सोनंट आलं तर चेंजेस काय, मग काय ह्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं आहे remove Y and add I S. बघा फॉर एक्झाम्पल बघा, सिटी, वायच्या आधी काय आलंय? ह्याच्यापैकी आलंय का? नाही, म्हणजे कन्सोनंट आहे, हे की नाही? मग याचा अनेक वचन करताना वायचा लोप होणार आणि त्याच्याऐवजी तुम्हाला काय घ्यायचंय? I, cities. बघा बेबी, बी काय आहे तुमचं? कन्सोनंट आहे, ह्याच्यात आहे का? नाही, मग त्याच्यामुळे तुम्हाला काय वापरायचं ते I S, म्हणजे बेबीज. त्याच्यानंतर बघा स्टोरी, काय होणार? वायच्या आधी काय? वायच्या आधीचाच बघायचा. तर इथं बघा, इथं व्यंजन आणि इथं काय स्वर आहे. तुम्हाला नियम काय म्हणतो की वायच्या आधीचाच शब्द फक्त तुम्हाला बघायचा आहे. काय करायचं इथं? आयचा लोप पाहून I S घ्यायचा. आलं लक्षात? बघा खूप सोपा आणि साधा नियम आहे वाय साठीचा. आता ह्याच्यानंतर बघा अजून एक नियम आहे, तो लक्षात घ्या, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की नेमकं अनेक वचन करताना आपण चुकतो कुठं. बघा हे झालं वाय साठीचं. बघा नामाचा शेवट लिहून घ्या वाटलंच तर. नामाचा शेवट S, double S, C H, S H, X आणि झेड ने झाला असेल तर तुम्हाला काय करायचंय, त्याचा अनेक वचन करताना आपल्याला ई एस वापरायचा आहे, नसेल तर डायरेक्टली एस. बघा बस, हा नामाचा शेवट कशाने झालाय? एस. मग ह्याला काय करायचं आपल्याला, फक्त त्याच्या पुढं ई एस लावायचंय. काय? बसेस. नंतर काय बघा, क्लास, शेवट कशाने झाले? एस एस, आहे की नाही? मग ह्याला काय करायचंय तुम्हाला, ह्याच्या पुढे डायरेक्टली ई एस, बरोबर. त्याच्यानंतर आहे डिश. आता डिश म्हणलं तर काय? S H. Okay, काय फक्त तुम्हाला शेवटचा नामाचा शब्द बघायचा आहे. जर ह्याने जर एंड होत असेल ह्या शब्दांनी तर मग तुम्हाला काय वापरायचे? ई एस, नसेल तर एस. आलं लक्षात? बघा अजून एक घेतो एक्झाम्पल, बॉक्स, काय आलंय? एक्स, बॉक्सेस. आलं लक्षात? आता झेडचं तुम्ही उदाहरण एक मला कमेंट बॉक्समध्ये ई एस करून त्याची कमेंट करा. ओके, बघा हे तुमच्या लक्षात आलं. फक्त नामाचा शेवट काय करायचा, S, S S, C H, S H आणि एक्स आणि झेड ने झाला असेल तर काय करायचं, ई एस घ्यायचे, नसेल तर एस. आता हे झाले नियम वाय साठी आणि ह्याच्यासाठी. जर ह्याच्या व्यतिरिक्त जर आलं असेल तर मग तुम्हाला काय वापरायचंय, डायरेक्टली एस. बघा काही नियम आहेत, तुम्हाला मी लिहून देतो. बघा बघा, ज्यावेळेस तुम्ही एक वचनी नाम वापरता, बघा एक वचनी नाम हे कायसाठी असतं बघा, एक वचनी नाम हे कशाचा बोध करतं? एक व्यक्ती. बघा हे आधी लक्षात घ्या, एक व्यक्ती किंवा एक वस्तू किंवा एक स्थळ किंवा एक स्थान, बरोबर, त्यांचा काय करतं? बोध करतं. आणि अनेक वचनी काय करतं? ह्याच्या विरुद्ध. बघा काय अनेक वचनी नाम काय करतं की अनेक, एक पेक्षा जास्त, काय जी गोष्ट. आता बघा इथं माझ्या हातामध्ये किती पेन्स आहेत, मार्कर पेन किती आहेत? अनेक आहेत, बरोबर. एक असेल तर मी काय होणार, हे एक वचनी, आणि एकापेक्षा जास्त असेल तर काय हे अनेक वचनी. मग त्याच्यामुळे हे काय होणार, अनेक वचनी म्हणजे हे एकापेक्षा जास्त व्यक्ती, स्थान आणि म्हणजे ठिकाण किंवा वस्तू असं ज्यावेळेस दर्शवायचं असेल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय, अनेक वचनी. आता एक वचनीला तुम्ही इंग्रजीमध्ये काय म्हणता? सिंग्युलर. ओके. आणि अनेक वचनीला काय म्हणणार? प्लुरल. बघा हे जे तुम्ही अनेक वचन करता ह्याला नंबर्स म्हणतात, लक्षात घ्या. नंबर्स म्हणजे आकडे नाही, इथं ग्रॅमॅटिकल भाषेमध्ये वचन म्हणतात. बघा एक वचन आणि अनेक वचन, आलं लक्षात. आणि ज्यावेळेस बघा यातला अजून एक समजून घ्या, ज्यावेळेस तुम्ही एक वचनी नाम वापरता त्याच्यानंतर जे क्रियापद येईल, सहाय्यकारी असेल किंवा फक्त क्रियापद असेल, ते काय असणार? एक वचनी असणार. बघा फॉर एक्झाम्पल जसं की बघा मी ते he is हे काय तुमचं एक वचनी आहे. आता इथं आपण सर्वनाम घेतलं वी, तर मग इथं सर्व सहाय्यकारी क्रियापद काय येईल? आर, हे तुमचं अनेक वचनी येणार, बरोबर. आता आपण नाव घेतलं, जसं की बघा राहुल एकटा आहे ना, बरोबर आहे, मग इथं इज येणार. आता आपण इथं काय घेतलं, बॉयज, अनेक वचन घेतले, तर मग काय येणार? आर. म्हणजे हे लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही एक वचनी घेणार त्याच्या पुढे तुम्हाला काय वापरायचंय, एक वचनी क्रियापद, आणि जेव्हा अनेक वचनी असेल त्याच्या पुढे तुम्हाला अनेक वचनी क्रियापद घ्यायचंय. हे लक्षात आलं? बघा एक वचनी नामाला तुम्हाला काय म्हणायचंय, सॉरी एक वचनला तुम्हाला इंग्लिशमध्ये सिंग्युलर आणि अनेक वचनला तुम्हाला प्लुरल असं म्हणायचंय. आता ह्याच्यातले काही नियम आहेत, बघा तुम्ही लिहून घ्या वाटलं असं. नामाचा शेवट बघा हे खूप इंटरेस्टिंग आहे. काही ठिकाणी ईएस येतं, काही ठिकाणी एस येतं, भले ते तुमचं शेवटी वॉवल आहे किंवा नसू द्या. बघा तरी तुमचा कन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. बघा नामाचा शेवट तुमचा काय ओ ने झाला असेल, काय ओ असून त्यापूर्वी काय त्यापूर्वी व्यंजन असेल असेल तर काय करायचं तुम्हाला अनेक वचन करताना यस जोडावे. बघा, नामाच्या शेवटी ओ असून त्यापूर्वी जर व्यंजन असेल तर तुम्हाला काय करायचंय? ई एस वापरायचे. बघा, फॉर एक्झाम्पल हिरो, शेवटी काय आलाय? ओ, त्याच्यापूर्वी काय आलंय? व्यंजन म्हणजे आर. जसं की तुम्हाला काय म्हणत होतं, हे पाच तुमचे काय आहे? व्यंजन, ह्याच्यावर सगळा तुमचा खेळ आहे. हे काय तुमचे वॉवल्स, वॉवल्स म्हणजे काय? स्वर. शेवटी काय आले? हे वॉवल, त्याच्या आधी जर व्यंजन असेल तर त्याचं अनेक वचन करताना तुम्हाला काय वापरायचे? E S, heroes. नंतर आहे बघा पोटॅटोज, बरोबर. अनेक वचन करताना नियम बघायचा, ओच्या आधी काय आहे. आता हे जर जसं आपण म्हणलंय की ओच्या आधी जर व्यंजन असेल तर तुम्हाला काय करायचंय? ई एस वापरायचे. जर ह्याच्या आधी जर ओच्या आधी जर च्या पूर्वी काय आहे? व्यंजन, सॉरी स्वर असेल तर मग काय करायचं? तर तुम्हाला डायरेक्टली काय करायचंय? एस जोडायचं. बघा फॉर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल बघा रेडिओ, काय शेवटी काय आहे? ओ, आणि त्याच्या पूर्वी काय आहे? आय, तर डायरेक्टली तुम्हाला काय एस वापरायचंय, काय एस. नंतर बघा स्टुडिओ, काय आहे? आय आहे म्हणजे काय? स्वर, मग काय वापरायचंय? डायरेक्टली. ह्याला पण काही शब्द अपवाद आहेत, जसे की बघा मी याच्यात दिलेले नाही, ते तुमचं वाचन करण्यातनं येऊन जाईल. काहीच आहे फोटो, फोटोजला आपण पहिल्या नियमामध्ये काय पाहिलं होतं, ओच्या पूर्वी जर व्यंजन असेल तर तुम्हाला काय वापरायचे? ई एस. पण तिथं काय होतं, फोटोला डायरेक्टली एस लागतो अनेक वचन करताना. ओके, बघा नंतर आहे किलो, किलोला डायरेक्टली काय होतं? एस लागतं. हे अपवाद आहेत. हे कसं क्लिअर होणार ह्यासाठी एकच माध्यम आहे, त्यासाठी तुमचं लिखाण आणि वाचन ह्या दोन गोष्टी असल्या पाहिजेत, तेव्हाच ह्या गोष्टी तुमच्या बारीकीने क्लिअर होऊन जातील. आता बघा काही नाम असे आहेत की एक वचन असताना त्यांचा अर्थ एक असतो आणि अनेक वचन केले की त्यांचा अर्थ पूर्ण चेंज होतो. बघा खूप छान कन्सेप्ट आहे.
हे एक वचन असताना म्हणजे काय? चांगला. आता ह्याला जर आपण अनेक वचन केलं गुड्स म्हणजे काय? माल. जे तुम्ही अं, मोठे मोठे ट्रक्स पाहिले असतील त्याच्यावर पुढे लिहिलेलं असतं गुड्स कॅरियर म्हणजे माल वाहतूक. बघा मोठ्या अक्षरात लिहिलेलं असतं एकदम, एकतर बॅक साईडला असेल किंवा एकतर पुढं असेल, पुढंच असतं जिथं ड्रायव्हरची केबिन असते त्याच्या वरच लिहिलेलं असतं गुड्स कॅरियर. बघा ते काय झालेले गुड्सचं अनेक वचन. बघा गुड आपण नॉर्मली चांगला म्हणतो पण त्याला एस लावला अनेक वचन केलं तर काय माल. नंतर आहे बघा फोर्स. फोर्स म्हणजे काय? ताकद. आणि जर त्याला जर आपण अनेक वचन केलं फोर्सेस, फोर्सेस म्हणजे काय? सैन्य दल. ओके, आलं लक्षात. त्याच्यानंतर आहे बघा आयर्न. आयर्न म्हणजे नॉर्मली काय आपण म्हणतो लोखंड. जर त्याला जर अनेक वचन केलं आयन्स म्हणजे काय? बेड्या, साखळ दंड किंवा पायबेड्या. आलं लक्षात. बघा ह्यात काय तुम्हाला शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला पूर्ण नियमावाईज तुम्हाला शिकवलेले आणि काही तुम्हाला सांगितले की यातले उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हा हे चॅनल सॉरी हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा, ही पण माहिती त्यांना म-, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की मला कमेंट करा. आणि असंच एक आपण कन्सेप्ट घेऊन येऊ ह्या चॅनलवर. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.